सातबाराच्या बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. वारणेच्या तात्यासाहेब कोरे अभियांत्रिकी महाविद्यालयामध्ये युरेका दोन हजार चोवीस ही प्रकल्प प्रदर्शन आणि शोधनिबंध स्पर्धा आयोजित करण्यात आली आहे. स्पर्धेचं हे सदतीसावं वर्ष असून या आंतरराष्ट्रीय स्पर्धेचं उद्घाटन शनिवारी वीस एप्रिलला होणार आहे. याबाबतची माहिती वारणा विभाग शिक्षण मंडळाचे सीईओ डॉक्टर कारजिनी आणि महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर एस व्ही आणेकर यांनी पत्रकार परिषदेत दिली. अभियांत्रिकी विद्यार्थ्यांच्या कल्पक बुद्धीला चालना मिळावी, त्यांचे नवनवीन प्रयोग समाजासमोर यावेत म्हणून दरवर्षी वारणानगरच्या Tatyasaheb Kore Institute of Engineering and टेक्नॉलॉजीच्या वतीनं प्रकल्प प्रदर्शन आणि शोधनिबंध स्पर्धा घेतली जाते. यावर्षीचीही युरेका दोन हजार चोवीस ही स्पर्धा शनिवारी वीस एप्रिलला होणार आहे, अशी माहिती अभियांत्रिकी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर एस व्ही आणेकर आणि वारणा विभाग शिक्षण मंडळाचे सीईओ डॉक्टर कारजनी यांनी पत्रकार परिषदेत दिली. या स्पर्धेसाठी देशभरातून सुमारे एक हजार विद्यार्थी उपस्थित राहणार असून स्पर्धेसाठी दोन लाख रुपयांची पारितोषिकं असल्याचं पत्रकार परिषदेत सांगण्यात आलं. या स्पर्धेला कॅफे जेमिनी इन्फॉर्मेशन सायन्स कंपनीचे डॉक्टर बाला थयागराज यांच्या हस्ते सुरुवात होणार असल्याचं पत्रकार परिषदेत सांगण्यात आलं.